नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. श्रीकृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया न उठा. खारीक खोबरे सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबरे सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलाली दाई, अनुसयेने वाजवली टाळी. श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवाला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला गाली तिवारा. चला यशोदा पुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा पुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाला, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाला, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलाली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नोबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. बोला श्रीकृष्ण भगवान की जय. जय सद्गुरू. मी म्हणलेला पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू युट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.